राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत काल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या लाभार्थ्यांना वितरणपत्र आणि खात्यात पहिला हप्ता प्रदान करण्यात आला. नाशिक जिल्ह्यात जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते लाभार्थ्यांना पत्रांचं वितरण करण्यात आलं. यावेळी काही लाभार्थ्यांच्या खात्यात या योजनेचा पहिला हप्ता देखील दाखल करण्यात आला. घरकुल योजनेत नाशिक जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे, असं महाजन यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापुरात आयोजित कार्यक्रमात खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर या कार्यक्रमात ऑनलाईन सहभागी झाले होते. नागपुरातही काही लाभार्थ्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांच्या मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. या दुसऱ्या टप्प्यात जिल्ह्यातल्या एकोणीस हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना घरकुलं मंजूर झाली आहेत. यातल्या काही लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा पहिला हप्ता देखील जमा झाला आहे. यावेळी पत्र मिळालेल्या आणि पहिला हप्ता मिळालेल्या लाभार्थ्यांनी आनंद व्यक्त केला.
मला घर नव्हतं, माझी परिस्थिती खूप नाजूक होती. आता मला घर पण मिळालंय, मला जागा पण दिली आहे. मोदी सरकारने पण मला जागा दिली आहे. मी खूप आनंदित आहे आणि मी त्यांची खूप आभारी आहे.
मला पक्कं घर नव्हते. माझ्या घरामध्ये एकंदर पाच एकंदरीत पाच माणसं आहेत. आमचा जागरण गोंधळाचा व्यवसाय आहे. मला पक्कं घर नव्हतं. आज माझं इथं घरकुल मंजूर झालेलं आहे, तर माझं पक्क्या घराचं स्वप्न आता साकार होणार आहे.
घरकुलासंबंधी प्रत्येकाची एक इच्छा असते की आपलं स्वतःचे एक स्वप्नाचं घर असावं आणि त्यासाठी ह्या पालघर जिल्ह्यामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजना आहे त्याच्यामध्ये माझं नाव आलं, त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि खरोखर आपलं स्वतःचं घर बांधण्यासाठी प्रत्येकाला खूप मेहनत करावी लागते, पैशाची प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि त्यासाठी माणूस मेहनत करतो, कष्ट करतो. परंतु या योजनेद्वारे एक आम्हाला एक संधी उपलब्ध झाली आणि त्यामुळे खरं सरकारचा मी आभार व्यक्त करतो.